सोलापूर जिल्हा परिषदेचे विशेष शिक्षकांच्या समायोजन प्रक्रियेदरम्यान प्राथमिक शिक्षण विभागाचा कारभार ढिसाळपणे चालल्याचे पाहून जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी संताप व्यक्त केला. त्यांनी थेट प्राथमिक शिक्षणाधिकारी कादर शेख यांना उद्देशून काय फालतूपणा लावलाय असे म्हणत संतापाने सभागृह सोडले. ही घटना जिल्हा परिषदेमधील यशवंतराव चव्हाण सभागृहात घडली. जिल्हा परिषद आणि महापालिकेतील सुमारे शंभर विशेष शिक्षकांच्या समायोजन प्रक्रियेसाठी ही बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी सीईओ जंगम, प्राथमिक शिक्षणाधिकारी आदर्श महापालिकेचे प्रशासनाधिकारी विठ्ठल ढेपे, उपशिक्षणाधिकारी, शिक्षण विभागातील अधीक्षक तसेच शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. समायोजन प्रक्रियेदरम्यान कर्मचाऱ्यांचा गोंधळ, समन्वयाचा अभाव आणि शिक्षणाधिकाऱ्यांचे दुर्लक्ष स्पष्टपणे जाणवत होते. उपस्थित शिक्षणाधिकाऱ्यांना वारंवार फोन येत होते. नियोजन व्यवस्थित न झाल्याने वातावरण गोंधळाचे होते. बराच वेळ वाट पाहिल्यानंतर सीईओ जंगम संतापून बाहेर पडले. या प्रकारातून पुन्हा एकदा प्राथमिक शिक्षण विभागाच्या ढिसाळ कारभाराचा प्रत्यय आल्याची चर्चा सोलापूर जिल्हा परिषदेत रंगली. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.